तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता सर्व मसाला वगैरे भाजून ठेवला. आज आहे सोमवार. तर आज दिवसभर व्हिडिओ पोस्ट नाही केला मी, कारण की मला ना आज प्रोजेक्ट बनवायचा होता प्रांजलचा. आता तिची स्कूल 2-3 दिवसांनी म्हणजे परवाच चालू होणार आहे. कशा सुट्ट्या गेल्या काही कळलं पण नाही. मस्त मला जायचं होतं नगरला, पण काही जाणं झालं नाही. तर त्याच्यामुळे मग प्रोजेक्ट टीचरनी पण खूप लेट प्रोजेक्टचं म्हणजे पाठवलं व्हॉट्सॲपवरती. तर त्याच्यामुळे मग माझं सगळंच राहिलं. मग आज दिवसभर ते काम केलं. तर म्हटलं चला व्हिडिओ नाही पोस्ट केला म्हणजे एक प्रकारे मला लय हुरहुर वाटते, अरे आपण आज काही ना काही काहीच काम नाही केलं असं वाटतं. तर म्हटलं चला, मागच्या 2 महिन्यात मी एवढं इंटरेस्ट नव्हते देत व्हिडिओमध्ये, म्हणजे जाऊ द्या जाऊ द्या, पण आता काढते, आपली ड्युटी आहे ही रोजची, तर पोस्ट करावा म्हटलं. तर प्रोजेक्ट बनवला आहे, तर तुम्हाला दाखवते कसा प्रोजेक्ट आहे. एकदम छान फॅमिली ट्री बनवला आहे. तर असा फॅमिली ट्री बनवला आहे बघा, फोटो चिटकवलेत फॅमिली ट्री म्हणून. ट्री काढला एक आणि त्याच्यावर फोटो चिटकवलेत. तर छान आहे का केलाय आपला साधा सिम्पलच आहे, लय भारी पण नाही केला. तर मी पण यूट्यूबवर बघून केले, त्यात माझं क्रिएटिव्हिटी काहीच नाही, कारण आपल्याला सुचत नाही लवकर. मग आपल्याला यूट्यूबकडूनच आयडिया भेटते, अरे आपण आपण कसं करू शकतो. तर मला आता भेटलं छान, तर मी केलं. अजून भरपूर करायचे 5. ओ हो काय डोळे झाकू? प्रिशान झाडू मारले, माझे डोळे झाकायला बोलिले. चला आपण बघू प्रिशान कसं झाडू मारले. अरे ओ देवा, रामकृष्ण हरे. चल दाखव कसं केलं. वा मस्त झाडू मारले, दाखव.
तुम्हाला तर माहितीच असेल, प्रिशाने मला झाडू दिला, आज असं पोटाला मारलं, माझं पोटच दुखायला लागलं.
होय,
नाही वरडा. बाबा.
छान छान झाडू मारलं, छान. दाखव कसं मारलं, मस्तच मारलं, छान.
मम्मी, तुला माहिती आहे, प्रिशाने ना जेव्हा जेव्हा माझ्या पोटाला जे मारलेलं ना, मी काहीच नाही केलं, आणि जेव्हा मारलेलं ना ती मला असं
कसं करते तू दीदीला?
तेव्हा असं केलं.
लय दोघींचे झगडे होते, लय झगडे प्रमाणाच्या बाहेर. तर आता केलंय, भात टाकलं गॅसवरती, भाकरी झाल्या 2, ज्वारीच्या चपात्या होत्या सकाळच्या शिल्लक, त्याच्यामुळे आज काय शॉर्टकटच काम आहे. व्हेज असलं ना मग मला नाही टेन्शन येत, कारण की सकाळच्या चपात्या असतात आणि भाकरीच बनवायच्या. तर चला व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर येऊ. आली परत बोलायला लागलं की आलीच. आता काय काम आहे? हां, पाणी प्यायचं आहे त्याला.
तर म्हणजे काय होतं सांगू का, <clears throat> तर तुम्हाला माहिती पप्पा मम्मी इकडेच आहेत, म्हणजे आई आणि पप्पा इकडेच राहतात. तर म्हणजे कुणाला पण गैरसमज वाटतच असेल ना, तर म्हणजे प्रीतीला वाटणं साहजिकच आहे, पण तिला सांग साहजिकच आहे. चुप ना बाबू, का बडबड चालली नुसती तुझी? मी व्हिडिओ काढू का नको सांग बरं? नको काढू? अय्यो बघा काय म्हणजे व्हिडिओ नको काढू का ग? मग मला काय मागशील का? चॉकलेट मागशील? हा म्हणते व्हिडिओ काढू नको म्हणते. बघा आता कसं अवघड आहे बरं हिचं. हा सांग बरं कसं व्हायचं? तर तिला गैरसमज होणं साहजिकच आहे. म्हणजे कुणाला पण वाटत असेल भाडं कमी पाठवलं म्हणजे आम्ही घेतोय का, आम्ही खर्चायला म्हणा आमचं घर भाडं वगैरे लाईट बिल भरायला घेतो का? तर तसं काही नाही. म्हणजे आम्ही म्हणजे तुम्हाला सांगू का, जसं माझं लग्न झालं, आता माझं लग्न नाही सांगता यायचं, जसं म्हणजे तुम्हाला सांगू का, लॉकडाऊनमध्ये बघा कोरोनाच्या वेळेस, तर त्यावेळेस आणि ते म्हणजे वर्षभर वर्षभर म्हणता येईल, वर्षभर गावीच राहिले होते आणि ते इकडं मुंबईला आलेच नाही. जसं प्रीतीचं लग्न झालं तसं तसं त्या दिवशीचा म्हणजे अर्धवट व्हिडिओ तसाच राहिला माझ्याकडून, म्हणजे कामाच्या गडबडीत तसंच राहिलं. पण आज मी नेमकं तो ड्रेस घातलाय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आत्ताच मस्तपैकी डाळ भात वगैरे झालं आहे. हे केले मी मसूरची डाळ बनवली, शेंगदाण्याची चटणी तोंडी लावायला केली. प्रांजला शाळेत गेली, आजपासून प्रांजलची स्कूल उघडली तर ती गेली आणि बसले निवांत. आता प्रेशा गेली कटिंग करायला, तर तिला कटिंग करा मग हे असं बॅकग्राऊंड आवाज असते म्हणून काय बोलणं होत नाही, त्याला इग्नोर करा. तर बोलूया मेन मुद्द्यावर येऊया. तर लॉकडाऊनमध्ये त्यावेळेस तेच सर्व भाडं घेते. तर आधी एकत्र होतो तेव्हा आम्ही घ्यायचो, इथं इथं ठेवून गप्पा घ्यायचो, एकत्र होतो तेव्हा घ्यायचो. पण आता जसं प्रीती त्यांचं लग्न झालं ते तसं त्यांचं हक्काचं भाडं आहे आणि त्यात आम्ही एकही रुपयाचा आम्ही वाटेकरी नाही घेत. कारण घरच्यांनी सांगितलेलं आहे ते त्यांचंच घर आहे, त्यातून तुम्हाला भाडं भेटणार नाही कधीच नाही, दर महिन्याला नाही. आणि कसं होतं तिला गैरसमज वाटतो, तिला असं वाटतं की पप्पा ते इथेच राहतेत म्हटलं, पप्पा त्यांनी पप्पा बोलले ना मी ह्या महिन्यात घेतले, तर त्यांना असा गैरसमज वाटतो की एकत्र म्हटल्यानंतर आम्ही पण त्यात सामील आहोत, काही खर्च वगैरे करायचा म्हटलं घरातला. तर तसं काही नाही, ते पप्पांचं काही पर्सनल खर्च असेल किंवा काय असेल ते त्यावेळेस ते भाडं घेतात नाही आमच्यासाठी, ते भाड्याचा उपयोग करतात घरामध्ये. आम्ही नाही घेत पण नाही, एक रुपया पण नाही घेत त्या भाड्यातला.
ते त्यांचं हक्काचं आहे, म्हणजे हक्काचं म्हणजे ह्या दोघांना सर्व्हिस आहे. तर ह्या दोघांनी पण कसं की नाही त्याला सर्व्हिस नाही, मग ते त्याला भाडं त्यांना देऊन टाकलेलं आहे. आम्ही एकही रुपया त्या भाड्यातला घेत नाही आणि नाही त्या आम्ही त्याच्यावर हक्क गाजवत नाही. आम्ही कोणत्याच प्रकारे बळजबरी करत की आम्हाला पण पाहिजेल म्हणून. देवाच्या कृपेने जे दिलं आहे ते पोटापुरतं बास आहे. आपल्यापेक्षा अजून आपली एवढी सुखाची लाईफ आहे, अजून दुसऱ्यांचं बघितलं विचार तर एकदमच आपण सुखी आहोत असा विचार करून चालते मी. तर प्रिशा आलेली आहे, कटिंग करायला गेली ती, तर तुम्हाला दाखवते कशी कटिंग केली तिने. आयशा, अरे कशी कटिंग केली बघू आपण. तिने कटिंग करायला गेली ती, लय दिवस तिचे केस वाढले होते. तर आता बघूया. टकलू बा, मी वेदांत पण गेलता ना सोबत, तर वेदांतला म्हटलं होतं जरा फॅन्सी कट मार. अय्यो दाखव, वाव दाखव, मस्तच केली, छान केली, छान छान छान.
पहिल्यासारखं दिसत. अंकलला बसवलं, मग अंकलच्या मांडीवर.
अरे देवा, काय म्हटली ती? तर चला कटिंग वगैरे केली आता मस्तपैकी. तर चला बाय बाय, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. आज 2 दिवस झाला सगळ्यांना सुट्ट्या आहेत आणि दिदी वेदांत म्हणजे आज शाळा होती, त्यांना माहितीच नाही, त्याच्यामुळे दोघं घरी आहेत. आणि चला आता बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वा मस्तच केली. टोस्टेड का केस? हा पाठीमागून दाखव. वाव टकलू, रडली तू, रडली? अरे वा छान केली ग, मस्तच केली. काय बाई बाई कटिंग केली, हा काय प्रकार? तू कर.